तर आज आलोय बघा कुठे आम्ही फिरायला. डॅम आहे इकडे, डॅममध्ये फुल पाणी भरलेलं आहे. इकडे पाणी आणि डोंगर बघा. इकडे बघा चिखल पडलेला आहे. हाय, तर मित्रांनो आज आलो होतो मनोरला, थोडंसं काम होतं आणि त्याच्यानंतर विचार केला की जाऊ इकडे मनोरच्या बंधाऱ्यावर फिरायला. तर आलोय. बघा वातावरण कसं आहे, ऊन मिळत नाही, सावली आहे. आणि इकडे दिसत ते ते मनोर आहे. हे बघा ह्या साईडला मनोर आहे आणि इकडे दीपेश आहे, व्हिडिओ काढतो. तर हे बघा. तर मित्रांनो उन्हाळ्यामध्ये आलो होतो बंधाऱ्यावरती, तेव्हा बंधाऱ्यामध्ये पाणी कमी होतं आणि काम चालू होतं इकडे बंधाऱ्यावरती. इकडे हे साईडला दगडी लावलेल्या आहेत, त्या नवीन लावलेल्या आहेत, खाली लावल्या आहेत त्या. तर मस्त बघण्यासारखं आहे इकडे नजारा. तिकडे साईडला डोंगर पण आहेत बघा ना, साईडला डोंगर आहेत तिकडे आणि पाणी सम आणि सावली पण मस्त, ढगाळ ढगाळ वातावरण आहे. चला तर आता याच्यावरती जाऊ. ते लोक लावलेले आहे बघा, इकडनं आपल्याला चढून जायला लागेल. तर बघा कसा नजारा आहे मित्रांनो, मस्त एकदम. आणि इकडे पाणी, इथून उडी मारा पाहिजे ना, एवढी मार.
उन्हाळ्यामध्ये तिकडे काम चालू होतं विहिरीचं आणि पाणी पण कमी होतं, एकदम आटलेलं होतं. आणि साईडला दगडी दिसत आहेत त्या नवीन लावल्या. जोरदार काम चालू होतं इकडे. आणि इकडे पण हे पत्रा तुटलेला होता, नवीन बसवलेला आहे आता आणि कलरिंग केला बघा. हे पाईप साईडला लावलेत ते वरती. तर मित्रांनो, आज ऊन नाही मिळत, सावली आहे बघा, मस्त वातावरण आहे. तर खूप दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटापट वन के सबस्क्रायबर बनवा. व्हिडिओ बनवायला पण मजा येते जरा. आता बनवू व्हिडिओ नवीन नवीन मस्तपैकी, तर जरा सपोर्ट दाखवा. तर थोडा आराम केला इकडे, आता चाललोय घरी. आता वाजलेत अडीच, तर आता घरी चाललोय. बघितलं मस्त असं आंघोळ करायला वाटतं पाणी बघून. पाणी पण एकदम मस्त शुद्ध आहे आणि आंघोळ करायला खूप मजा येईल. पण काय, चला मग आता जाऊ. तर इकडे आहे दीपेश, हात धुवायला लागलेला. काय पाणी बरं आहे ना, थंडा थंडा? अंग धुतोस काय?
नाही नाही.
मारणा उडी.
नको.